आपण थोडी रिस्क घेतोय कारण पाण्यामध्ये कलरमध्ये आपण जाणार आहे, त्याच्याहून जास्त रंगणार एवढं 100%. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे रविवार 7 एप्रिल. तर आजचा दिवस हा एक खास आहे आणि आपल्या सर्वांसाठी तो एक सण आहे. खास करून संगमेश्वरवासियांसाठी हा एक सण म्हणून आज किती वर्षापासून ओळखला जातो. तर नेमकं आज आहे काय, तर सगळ्या जिल्ह्यात माहिती आहे की संगमेश्वरचं शिंपणं हे काय असतं आणि खास करून सर्व जिल्ह्यामधून लोक आतुरतेने या दिवशी संगमेश्वरमध्ये येतात. कशासाठी, तर या शिंपण्याचा आनंद लुटण्यासाठी. आणि आज आपणसुद्धा आज या शिंपण्याला जातोय. काय काय होणार आहे ते अजून मला माहिती नाही की पुढं अजून काय काय होईल, कारण मी फर्स्ट टाईम जातोय. संगमेश्वरच्या शिंपण्यामध्ये जाण्याचा योग कधी जास्त आला नाही दिवसाचा, एकदा रात्रीचा फक्त गेलो होतो, पण जास्त कधी दिवसाचा योग आला नाही. तर आज जातोय, बघूया आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. संगमेश्वरची ते शिंपणं का करतात, ते कधीपासून सुरू झालं, ही सुद्धा गोष्ट आपल्याला माहिती झाली तर आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटू डायरेक्ट संगमेश्वरमध्ये. मित्रांनो, संगमेश्वरला पोहोचलोय आणि आता आपण पहिलं जाखमातेचं दर्शन घेणार आहोत. आता हे बघा, इकडे ही संध्याकाळची तयारी आहे महाप्रसादासाठीची, संध्याकाळची तयारी केली. काय पाहिजे मित्रांनो, आता आपण आहोत जाखमात्याच्या मंदिरामध्ये. सुंदर मंदिर आहे अगदी. हे जर खांब बघितला तरी सुद्धा बघा, एकदम सुंदर असं मंदिर आहे. मी फर्स्ट टाइम आलो या मंदिरामध्ये, एकदम भारी वाटतंय. इथे बघा, हे सगळी तयारी पण आहे संध्याकाळची.
संध्याकाळी इथे महाप्रसाद असतो. महाप्रसाद कसला तर या देवीला बोकडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो महाप्रसाद घेण्यासाठी इतकी भयंकर रांग असते की बापरे बाप. म्हणजे एकच भाकरी मिळते प्रत्येकाला, फक्त एक भाकरी आणि त्याच्यावरती बोकडाचं मटण असतं, तर ते दिलं जातं हा महाप्रसाद म्हणून. आणि हा महाप्रसाद घेण्यासाठी जिल्ह्यातून अखंड रत्नागिरी जिल्ह्यातून लोकं येतात फक्त हा महाप्रसाद, ती एक भाकरी मिळवण्यासाठी. तर त्याचीसुद्धा भरपूर मोठी तयारी असते. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, ही जी तयारी दिसते, ही महाप्रसादाची लाईनची तयारी आहे बघ.
तर आपल्यासोबत आता उदय संसारे साहेब आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय परंपरा आहे या शिमगोत्सवाची?
ह्या शिमगोत्सवाची फार परंपरा आहे, ऐतिहासिक महत्त्व आहे. 300 वर्षापूर्वीची ही घटना घडलेली आहे आमच्या माहितीप्रमाणे.
हो का?
आणि त्याप्रमाणे ह्याचे जे मानकरी आहेत ते प्रथम शेटे, खातू, पात्रे, संसारे आणि
देवळेकर.
18 कुम हे सगळे मानकरी आपल्या इथं आहेत. आणि हा पारंपरिक हा देवीचं जागृत देवस्थान आहे. ह्या जाखमाता नगरीत हा उत्सव पारंपरिक पद्धतीने दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा प्रसिद्ध उत्सव म्हणून मानला जातो. त्यामुळे याला फार महत्त्वाचं स्थान इथं निर्माण झालं आहे. हायवेला असल्यामुळं त्याला वाढतच निघालं आहे. आता परत इतकं वाढत निघालं आहे त्याचं की अमाप वाढत निघालं आहे. विस्तृत असा मोठ्या प्रमाणात त्याची वाढ झालेली आहे. भाविक मोठ्या प्रमाणात येतात आणि आनंदाने जी मटण भाकरी आहे ते देतात, ती श्रद्धेने घेतात आणि श्रद्धेने घेऊन मुंबई जिकडे तिकडे आहेत तिथे घेऊन जातात. आणि इथं कुठल्याही प्रकारची कमतरता पडत नाही. हे वैशिष्ट्य इथलं असं आहे, इतकी किती हजारो माणसे होती दरवर्षी वाढत असतात, पण त्यात अजूनपर्यंत अशी परंपरा आहे की कुठल्याही प्रसादाचा कमतरता झाली नाही. हा कोणीही आमचा एकही भाविक प्रसादाशिवाय गेलेला नाही, ही याची आजपर्यंतची इतिहास आहे. आपला फेरा आज पहिला झालेला आलेला आहे, आता तो एक चालू आहे आता बाजारात आणि तो आता हा सुरू आहे.
बाजारात फेऱ्या सुरू झाल्या.
तो आता इथं मंदिरापर्यंत आता तो दाखल होईल आणि त्या मंदिरात दाखल झाल्यानंतर पुढील ते आपले काही जे आपले देवस्थानचे कामं आहेत ते आता शेटे आता सुरुवात करतील ती.
मित्रांनो, ही जी यात्रा आहे, आता काकांनी सांगितल्याप्रमाणे भरपूर अशी मोठी प्रमाणात यात्रा असते, पण ही एवढी व्यवस्थितरित्या सुरळीतपणे पार पाडण्याच्या मागं एक महत्त्वाचा वाटा असतो, ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस. आता आपल्यासोबत बघा हे साहेब आहेत, तर आपण साहेबांबरोबर थोडी चर्चा करूया. सर, तुम्ही प्रॉपर इथले जात काय?
होय, म्हणजे आम्ही मूळचे तिकडं पंढरपूरचे, पण इथं आमची नेमणूक आहे.
हां, कधीपासून आहे तुम्ही संगमेश्वरमध्ये?
बरेच म्हणजे वर्ष झाले आणि
या उत्सवाला कधीपासून असं असते तुमची?
हे पहिल्यांदाच अनुभव घेतोय मी.
फर्स्ट टाइम आलाय तुम्ही? Okay okay okay. तर तुम्ही?
आणि ह्या खेळाचे प्रथम मानकरी ते आहे.
चालू आहे.
सरकार आहे त्यांना पहिला मान दिला.
होय, म्हणजे
आणि आम्हाला म्हणजे पोलिसांना प्रथम मान असतोय
या उत्सवाचा.
उत्सवाचा
उत्सवाला.
ओके,
म्हणजे इथली कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम मंदिरामध्ये, म्हणजे गर्दी जास्त होते ना, मग ती मध्ये मंदिराला कोणाला परेशानी, काही चोरी वगैरे होणे यासाठी बंदोबस्त होतो.
बरोबर.
आणि आमचा पहिलाच बंदोबस्त आहे इकडचा कोकणातला शिमग्याचा बंदोबस्त.
हां, तुम्ही पहिल्यांदा आलात.
हा फर्स्ट टाइम, म्हणजे एक्साइटमेंट आहे आम्हाला पण, म्हणजे काय असतो.
हां
आणि शिंपण्याचा उत्सव मित्रांनी पण म्हणजे इथं भरपूर काही म्हणजे वेगळ्या म्हणजे असं कोकण संस्कृती आहे ना, ते शिंपण्याच्या उत्सवामध्ये बघायला भेटेल तुम्हाला इथं.
हां हां,
कारण आम्ही घाटाच्या वरच्या आहोत, आणि इकडं भरती झाल्यामुळं फर्स्ट टाइम आम्ही हा सण साजरा करतो.
होय. Okay okay. तुम्ही खरंच आज अनुभवाल ते. पण सर मला एक सांगा की हे आता एवढं मोठा कार्यक्रम आहे, सगळं एवढं कायदा सुव्यवस्था राखणं सोपं असतं का?
हा,
किंवा आता जी मंडळी असतात, जी आता येणारी आहेत, रंगपंचमी खेळून येणारी असतात, ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, पण तुम्हाला काय त्रास होतात यातली असे?
ते तसं बघायला गेलं तर एक जे सणाचा बंदोबस्त करणं तो आमच्यासाठी एक चॅलेंज असतो की बाबा सर्वांना व्यवस्थित सर्वांच्या मनाप्रमाणे वागून कायदा व सुव्यवस्था राखणे, म्हणजे त्या अशा असतात की समजून घेत नाही.
हा एक नवीन टास्क असतो. ओके, बरोबर.
मग त्यांना त्यांच्या मानसिकता ओळखून त्या मानसिकतेप्रमाणे त्यांना समजावून सांगणं आणि मग त्यांना बाबा असं करू नका, असं कन्वर्ट करून कायद्याच्या मार्गाने त्यांना व्यवस्थित साईडला करून बाकीचं आहे ते व्यवस्थित समजून करणं, हे सर्वात मोठं चॅलेंज.
हा, बरोबर.
कारण मानसिकता नसते ऐकून घेण्याची, ते प्रत्येक आपल्या आपल्या ह्याच्यातच असते विचारा.
हा, होय.
त्यांना वाटते की हे सांगतात म्हणजे नाही, हे आम्ही आमच्या मर्जीनं करू, आमचा सण आहे, हे मोठं सर्वात चॅलेंज.
हा, बरोबर. चालेल चालेल. तुम्ही सुद्धा हा मी पण या फर्स्ट टाइम इकडे आलोय हे अनुभवायला की नेमकं काय असतं. मी जास्त कधी आलेलो नाही, मी प्रॉपर इथलाच आहे, पण कधी योग आला नाही की इकडे येण्याचा, पण यंदा पण आलाय. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा, आम्ही सुद्धा एन्जॉय करतो. धन्यवाद.
जय.
मित्रांनो, तयारी सुरू आहे महाप्रसादाची संध्याकाळच्या. हे बघा, हे दादा, दादा काय तांदूळ नेत आहे?
पीठ आहे, पीठ, तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ, भाकऱ्या वाजतायत. Okay okay okay. आणि हे संध्याकाळी प्रसादासाठी आणलेले बकरे. मित्रांनो, हा प्रसाद मी एकदा खाल्ला होता, एकदा रात्रीचा झालो होतो. एकदम जबरदस्त टेस्ट असते ती, कुठच्या रेस्टॉरंटला मिळणार नाही. आणि जसं आता काकांनी सांगितल्याप्रमाणे हा महाप्रसाद कधी कोणाला कमी पडलाच नाही. कितीही पब्लिक येऊ दे, कितीही जरी पब्लिक आलं तरी पण हा महाप्रसाद कधीही त्याचा तुटवडा पडला नाही. ही इथली खासियत आहे. मित्रांनो, अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण विचारसुद्धा करू शकत नाही. लग्नामध्ये एक वेळ जेवण संपेल, पण जाखमातेचा प्रसाद हा कधी संपणार नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. अजून आपल्याला भरपूर काय काय जाणून घ्यायचं आहे या सोहळ्याबद्दल, या शिंपणे उत्सवाबद्दल, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे अजून बघणारच आहोत.
होय
नाही, युट्यूब चॅनल आहे त्यांचा, चॅनलवर दिसणार सगळ्या जेवण.
युट्यूब चॅनलवरती आता अपलोड करणार आहे.
मित्रांनो, आता आम्ही संगमेश्वरमध्ये आलोय आणि संगमेश्वरमध्ये दादा पण आहेत आपल्यासोबत आणि हे आहेत सुमित दादा, माझं कोकण म्हणून त्यांचं चॅनल आहे, आपल्या साखरपामधले आहेत.
नमस्कार.
तर संगमेश्वरला आल्याच्या नंतर आपल्याला एक माहिती पडलं की इथे कुठच्याही घरी जा तुम्हाला जेवायला वाढतात. तर हा अनुभव मी पहिल्यांदा घेतोय की हे बघा आता जेवणामध्ये वडे आणि चिकन आहे,
मटण आहे,
मटन कोशिंबीर.
मटन, वडे मटन आणि हे आहे आता कांदा आहे, लिंबू आहे आणि टोमॅटो वगैरे असं आहे. पण हे बघा आता आमचे ही पंगत बसले.
भात पण आहे पण
हां पण या आधीसुद्धा आम्ही जेव्हा आलो तेव्हा सुद्धा इथे लोक जेवत होते. म्हणजे काय आहे की इथे जे हा एक सण आहे, शिंपणा हा फक्त एक रंगपंचमी म्हणून नाही. आज बऱ्याच लोकांना वाटतं की संगमेश्वरचं शिंपणं म्हणजे फक्त रंगपंचमी, तर नाही, हा एक सण आहे जो प्रत्येक घरामध्ये साजरा होतो, प्रत्येक घराघरामध्ये साजरा होतो. आणि त्या जे लोक बाहेरून येतात, बाहेर आता जसं आम्ही आलो आहे 15-16 किलोमीटरवरून, तर 50 किलोमीटर अंतरसुद्धा पार करून लोक इथे येतात. तर त्या लोकांच्या जेवणाची सोय हे इथले गावकरी करतात. ही एक या सणाचं, या शिंपणे उत्सवाचे ही एक खासियत आहे, म्हणून हा उत्सव एवढा मोठा आहे. हेच यामागचं कारण.
ही माझ्या भावाची वहिनी आहे, असं दीपिका भाटकर म्हणून सांग.
हां, Okay okay,
संध्याकाळी भाकरीचा म्हणजे प्रसाद म्हणून वाटतात
होय,
हां,
8 वाजल्यापर्यंत.
आता ते सांग, दीपिका भाटकर आहे यांचं नाव.
ओके ओके Okay okay. आता आम्ही ज्यांच्या घरी आहोत ते आता आम्हाला काकांनी सांगितलं की ते दीपिका भाटकर म्हणून आहेत, यांचे रिलेटिव्ज आहेत ते. तर ते त्यांच्या घरी आम्ही आज जेवतोय. बघूया आता जेवूया. मित्रांनो, जेवण झालंय आणि आता जेवणानंतर आपण जाणार आहोत जो खरा, जो लोकांना जो माहिती आहे की शिंपणं म्हणजे काय, जो रंगपंचमीचा खेळ असतो, तर तो बघण्यासाठी आपण जाणार आहे. थोड्याच वेळात आपण तिथं पोहोचू. नक्की काय कसं होणार आहे काय मला अजिबात माहिती नाही की काय शूट करायला कुठनं भेटेल, पण जे काही भेटेल ते दाखवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. संगमेश्वरमधल्या गल्ल्या गल्ल्यांनी जाण्याची मजा आहे ना, खरंच असं एकदम संगमेश्वर आपल्याला आम्ही जास्तीत जास्त आपण बाहेरून बघितले आहेत, पण खरंच हे जे दाटीवाटीतली जी आता घरं आहेत ना, म्हणजे एकदम जवळजवळ आहेत, अगदी मुंबईसारखी शहरांसारखी इथं हे फील आहे बघा. हे बघा, ह्या अशा घरं आहेत, सगळी बिल्डिंग आहेत. आणि आता आपण रोडवरती एंट्री करणार आहे. खरा फेरा काय असतो आणि पोरांची सगळी लहान मुलांची अगदी मजा सुरू आहे बघा. टोळी टोळीन फिरत असतात मुलं सगळी.
त्याला घे आधी, त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
आता घरी रंगपंचमीला सुरुवात झालेली आहे.
कैसा लग रहा है, कैसा लग रहा है? <laughs> जबरदस्त झालेलं आहे. कसला रंगलोय बघा. आता हा कलर किती दिवस राहील?
8 दिवस, 8 दिवस आहे, 8 दिवस.
हा 8 दिवस.
8 दिवसाशिवाय कलर उतरणार नाही.
उद्या परवा माझं मुंबईला शूट आहे. मुंबईची लोक म्हणतील हा कुठं आलाय म्हणून. <laughs> आता मी असा एक अँगल घेतलाय ना, जिथून आम्हाला पूर्ण जिथून फेरा जातो ते दिसतंय. खाली आता हळूहळू ढोल वाजायला सुरुवात झाली आहे आणि तिकडून तसा तो मेन आपले पारंपरिक जे ढोल असतात, चामड्याचे लाकडी खोडाचे ढोल, ते वाजवून काल रात्री या फेऱ्याची सुरुवात झाली आणि आता हा संध्याकाळचा फेरा परत एकदा सुरू झाला आहे. उत्साह एवढा असतो, आता माझ्या चेहऱ्यावरून बघितलं असेल तुम्ही, मी आज इकडे आलोय ना हे रंगण्यासाठीच आलोय. बघायचं होतं की नक्की संगमेश्वरचं शिंपणं काय आहे किंवा कशा पद्धतीने तो साजरा करतात, ते खरंच रिअली मी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतोय. शाखाच पकडलाय वाटतं तुम्ही. <laughs> हे आपले चिपळूण अर्बन बँकेचे आहेत साहेब, हे कापडी साहेब आहेत, एवनकर साहेब आहेत आणि हा आपला प्रसाद आहे, देवरुखवरून आले आहेत खास इकडे शिपण्यासाठी. कसं वाटतंय शिपण्यामध्ये येऊन?
पुण्यामध्ये एकदम एक नंबर. आम्ही दरवर्षी येतो, लहानपणापासून येतोय.
तुम्ही किती वर्षापासून येत आहे? लहानपणापासून.
येस, एकदम मजा.
एकदम मजा येते ना? ओके, मी फर्स्ट टाइम आलो हे अनुभवण्यासाठी, नाही तर आपल्याला कधी असं येणं झालेलं नाही इकडं, पण मजा वाटते एकदम.
आम्ही आमच्या लहान मुलांना पण घेऊन येतोय बघा.
काय नाव आहे तुमचं?
दुर्वा.
Durva. Okay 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 okay, चला पुढे जाऊन येतो जरा. जागमातेच्या नावानं ओळखलं काय? होय, होय. धन्यवाद.
तर मित्रांनो, फेरा संपवून आपण आता घरी निघणार आहेत थोड्या वेळात. तुम्ही माझी झालेली अवस्था बघू शकता. तरी पण आम्ही कमी रंगलोय. हे बघा, हे बघा, माझ्या मागे एकदम मस्त रंगलेत. पण हे असं भरपूर वेगवेगळे कलर असतात, पण महत्त्वाचा एक कलर जो लाल कलर, ज्याला संगमेश्वरी कलर म्हणून ओळखतात, तर तो आमच्या इकडचा संगमेश्वरचा एक फेमस कलर आहे. तो जर लागला तर कमसे कम 10-15 दिवस तर काय जात नाही. माझा पण हा कधी जाईल काय सांगता येत नाही, पण बघूया, काढायचा ट्राय करूया. तर हे असं असतं शिंपणं. ही एवढी असते गर्दी जी मोठ्या प्रमाणात लोक अखंड जिल्ह्यातून आमच्या या संगमेश्वरमध्ये दाखल होतात. या शिमगोत्सवाचा शेवट या संगमेश्वरच्या शिंपण्याने होतो. जाखमातेचं शिंपणं आज मी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स केलं. तुम्ही सुद्धा बघितलाच असेल, तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं तर हे नक्की सांगा. की अजून कोणाला काय याबद्दल जर माहिती असेल तर नक्की सांगा. आता काय आम्ही चेहरा तुम्हाला दाखवण्याच्या अवस्थेत जास्त नाही आहेत, तरी पण ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.